ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत. गीतेच्या चौऱ्याऐंशीव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक तेहतीसावा. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिंच हित्वा पापं वाप्स्यसि. अर्थ असा आहे की आता जर तू हे धर्ममय युद्ध करणार नाहीस तर आपल्या धर्माचा आणि कीर्तीचा त्याग केल्याने पापाला प्राप्त होशील. भाषांतर. आता जर तू हा धर्मसंग्राम न करशील तर स्वधर्म आणि कीर्ती गमावल्याने पापभागी होशील. पहा, व्याख्या अशी आहे की या ठिकाणी अथः अव्यय पक्षांतराविषयी आले आहे आणि चेत हे शक्यता अशा अर्थाविषयी आले आहे. यांचे तात्पर्य माझे असे निश्चित मत आहे की जरी तू युद्धा वाचून राहू शकणार नाहीस तरी आपल्या क्षात्र स्वभावाला अनुसरून तू युद्ध करशीलच. गीता अध्याय अठरावा श्लोक साठावा. तरी पण असे मानू नको की तू युद्ध करणार नाहीस तर तुझ्या क्षात्रधर्माचा त्याग होईल. क्षात्रधर्माचा त्याग झाल्याने तुला पाप लागेल आणि अपकीर्तीही होईल. लक्षात घ्या, आपोआप प्राप्त झालेल्या धर्मरूप कर्तव्याचा त्याग करून तू काय करशील? आपल्या धर्माचा त्याग केल्याने तुला परत धर्म स्वीकारावा लागेल, ज्यामुळे तुला पाप लागेल. युद्धाचा त्याग केल्यामुळे दुसरे लोक असे म्हणतील की अर्जुनासारखा शूरवीर सुद्धा मृत्यूला घाबरला आणि त्यामुळे तुझी कीर्ती नष्ट होईल. अर्जुनानेच म्हटलं की मला भिक्षा मागणं सुद्धा मला मान्य आहे, म्हणजे दुसरा धर्म स्वीकारणार तो भिक्षेकऱ्याचा. भीक मागणं हे त्याचा धर्म असेल तर ते त्यांनी तसं करणं योग्य आहे, परंतु याचा धर्म क्षत्रियाचा आहे. असं असताना हा संग्राम, असा प्राप्त झालेला धर्ममय संग्राम तो सोडून तू जर हा रणभूमीचा त्याग करशील तर तुझी कीर्तीही जाईल आणि पहा तर स्वधर्माचा त्याग तुझ्याकडून होईल आणि तू पापाला सुद्धा प्राप्त होशील म्हणून सांगतात. पहा, पापम वापससी वापससी तो त्याला प्राप्त होशील म्हणतात किंवा किंवा तुला पाप प्राप्त होईल. बघा ही भाषा कशा पद्धतीने आहे. तू प्रा पापाला प्राप्त होशील कारण तुझं कर्म आहे ते. तुला पाप प्राप्त होईल, तुला पाप लागेल याचा अर्थ काय? तू काही न करता तुला लागेल. पण इथे सांगतात की तू पापाला प्राप्त होशील कारण तुझ्या काहीतरी न करण्यामुळं तुला ते पाप लागणार आहे. याचा अर्थ तू पापाला प्राप्त होणार आहेस, पाप तुला प्राप्त होणार नाही. हे विषय समजून घेतले पाहिजेत.
म्हणजे ज्यावेळेला आपण असं म्हणतो की तुला पाप प्राप्त म्हणजे तुला पाप लागेल तेव्हा कर्ता होईल पाप आणि आपण तू जो आहे तो कर्म होईल, पण तसं नाही आहे. इथे कर्ता जो आहे त्या कर्त्याच्या अनुषंगानेच क्रियापद वापरलेलं आहे की तू पापाला प्राप्त होशील. ही गोष्ट या ठिकाणी खूप मार्मिक आहे, हे समजून घेतलं पाहिजे. गीतेमध्ये आपल्याला अशा प्रकारची जी भाषा आहे ती शिकत असताना आपल्याला त्याचा भावार्थ समजून घेत असताना त्या शिकण्याचा उपयोग होत असतो, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी स्वधर्म म्हणजे नेमकं मी करायचं आहे काय, बऱ्याचदा आपल्याला ही द्विधा मनस्थिती असते, मी काय करू आणि काय नको. तर इथे स्वधर्म त्यागण्याबद्दल सांगतात की तो त्यागलास तर तुला कीर्ती तुझी जी आहे ती जाईल. अशा पद्धतीने स्वधर्म त्यागण्याचा एक जो दुर्गुण आहे किंवा त्याचं एक नुकसान होईल ते सांगतात, हे लक्षात घ्यायला पाहिजे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.